नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंग मध्ये. आता पाम बीचवरच आहे. इथं इंडियन मेरिटाईम युनिव्हर्सिटी जंक्शन आहे, आतमध्ये कॅम्पस आहे आणि हे टी एस चाणक्य. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघूया स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसचा इथं सर्व बोर्ड लावलेला आहे. परंतु याच्या पाठीमागे तुम्ही बघत असाल हे हे कोरड आहे थोडक्यामध्ये. ऍक्च्युली वरतून पाणी पडतं आणि शॉवर टाईप इथं केलेलं होतं. ह्याच्यावर लाखो रुपये खर्च केले असतील महानगरपालिकेने. आणि बघा आता एन गरमीचे दिवस आहे, म्हणजे फेब्रुवारी जरी महिना असला तरी पण गरमी वाढली, उकाडा वाढलेला आहे. आणि सर्वांना माहिती की प्रदूषण नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये खूप आहे. आणि अशा प्रकारचे फाउंटन्स आणि या प्रकारचे शॉवर्स जे आहेत ते उभे करण्यापाठीमागे उद्दिष्ट हेच होतं की नवी हे जेव्हा दुपारच्या वेळेस सरासरी किंवा पूर्ण दिवसामध्ये सुरू असतील तर या ठिकाणचं जे वातावरणाचा जो डिग्री सेल्सिअस आहे ते कमी राहील. असं जे अभिजित बांगर होते आयुक्त, त्यांनी सांगितलं की प्रदूषणाचा टक्काही कमी करण्यासाठी किंवा प्रमाण कमी करण्यासाठी आणि प्रदूषणाचं प्रमाण कमी करण्यासाठी आणि हवेचं गुणवत्ता वाढवण्यासाठी हे फाउंटन्स कामं करतील. आणि स्वच्छ भारत अभियानाच्या अंतर्गत स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत नवी मुंबई महानगरपालिकेने या सर्वाची उभारणी केली होती. मी जरा कॅमेरामॅनला पुढे सांग यायला सांगेल. त्या ठिकाणी बघा हे पूर्ण कोरडं आहे. हे पूर्ण दिवस सुरू ठेवणं हे नवी मुंबई महानगरपालिकेचे कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. मात्र असं काही होताना दिसत नाहीये. तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी जी मोटर आहे ती मोटरही बंद अवस्थेमध्ये आहे. आणि या ठिकाणी मला असं वाटतं की त्या ठिकाणी जे पाणी साचलेलं जे आहे ना त्या ठिकाणी मच्छर त्याची उत्पत्ती नक्की होत असेल. म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकाचा आरोग्य विभाग जो आहे तो सातत्याने सांगत असतो नागरिकांना की तुम्ही पाणी कुठे साठवणूक करू नका, कुठे उघड्यावर पाणी साठवून का साठवण करू नका, कारण की त्या ठिकाणी मच्छरांची उत्पत्ती होते आणि डेंग्यू मलेरिया सारखे मच्छर निर्माण होतात. परंतु या तुम्ही पाहिलं आता थोड्या वेळापूर्वी जसं दाखवलं तर हे जे fountain जे बंद आहे, माझ्या मते इलेक्ट्रिक वायर जे आहेत ते आपण तुम्ही पाहू शकतात कशा प्रकारे जोडलेले आहेत. या इलेक्ट्रिक वायरमध्ये करंटच नाहीये, मी इथं हात लावूनही पाहू शकतो, ओपन्स आहेत म्हणजे हेही बंद असेल. मात्र याच्या देखभाल दुरुस्तीवर नवी मुंबई महानगरपालिकेने लाखो रुपये खर्च केले असतील, कॉन्ट्रॅक्ट दिला असेल कोणाला एक्स वाय झेडला. मात्र ही अशी दुरावस्था तुम्ही पाहू शकतात की प्रत्येक वर्षी स्वच्छ भारत सर्वेक्षण किंवा स्वच्छ सर्वेक्षण येतं, दरवर्षी नवी मुंबई महानगरपालिका याच्यामध्ये सभा घेते, कोट्यवधी रुपये खर्च करते, मग हे सुरू का नाहीये? पाम बीच मार्गावरती जेवढे फाउंटन्स आहे या अशा प्रकारचे ते सर्व बंद स्थितीमध्ये तुम्हाला आढळतील. जबकी हे चोवीस तास चालू असणं आवश्यक होतं, त्या अनुषंगाने ते बांधले गेले होते की हे चोवीस तास चालू राहतील, हवेची गुणवत्ता सुधारेल, प्रदूषण कमी राहील. त्याच्यात धुळीकरण जे होतं नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये ते धुळी धुळी धूळ कमी होईल, धुळीवर कंट्रोल करता येईल, नियंत्रण करता येईल. त्याचप्रकारे जे काही उष्णते उष्णता वाढत आहे या शहराची. ग्लोबल वॉर्मिंग वेगळा विषय आहे, परंतु नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्राचा जर आपण फक्त अभ्यास केला तर याचं डिग्री सेल्सिअस वाढत आहे, सातत्याने उष्णता वाढत आहे. तर उष्णतेला कुठेतरी नियंत्रण करण्यासाठी या सर्व सर्व fountainची जे चोवीस तास जर उभे राहिले, चालू करा ठेवले तर ते कुठेतरी उष्णताही जी गरम गरमी आपण बोलतो ते कमी करण्यासाठीही त्याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी याचा फायदा होऊ शकतो, असं सर्व सांगण्यात आलं नवी मुंबई महानगरपालिकेकडून. मात्र खर्च करताना म्हणजे उभारताना काही मागे पुढे बघायचं नाही, पाहिजे तसा पैसा खर्च करायचा, जनतेचा कर रुपये खर्च, टॅक्स रुपये रक्कम, मात्र त्याच्या देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष करायचं, याचं मूर्तिमंत उदाहरण आपण हे पाहू शकतो. तर नवी मुंबई महानगरपालिकेने याकडे थोडंसं लक्ष द्यावं आणि हे चोवीस तास कसे सुरू राहतील याकडे यासाठी प्रयत्नशील राहावं. धन्यवाद.